नमस्कार मित्रांनो, तक्षशिला गुरुकुल चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि तुमच्या प्रतिक्रिया लिहा. एखादी वस्तू या पृथ्वीवर अमर कशी होऊ शकते? ती हजारो वर्षे कशी जगू शकते? मी महावतार बाबाजी दोन हजार वर्षांपासून पृथ्वीवर कसे जिवंत आहेत याबद्दल बोलत आहे. साधारणपणे मानवांचे आयुष्य शंभर वर्षे असते. आपल्या वेदांमध्ये शतायनभवती शतायुषी असे म्हटले आहे. पण हजारो वर्षे किंवा शेकडो वर्षे कसे जगू शकते? असे करण्याचा काही मार्ग आहे का? तुम्ही विचाराल, काही मार्ग आहे का? अर्थातच आहे. भूतकाळात महाभारतात कुरुक्षेत्र युद्ध झाले तेव्हा महात्मा भीष्म, द्रोण, वीर, राजा पांचाल, पांचाल देशाचे द्रुपद, बकालिका या सर्वांचे आयुष्य चारशे ते पाचशे वर्षे होते. त्यावेळी पांडवांचे वय भीम, अर्जुन, धर्मराय, कृष्ण होते आणि त्यांचे वय सुमारे पंच्याऐंशी ते नव्वद वर्षे होते. ते सर्व पाचशे वर्षे कसे जगले? प्रश्न पडतो, नाही का? ते पहा, पृथ्वीवर दीर्घकाळ जगणारे प्राणी, जसे की कासव, हत्ती आणि साप, यांचे आयुष्यमान मानवांच्या आयुष्यमानाच्या तुलनेत खूप जास्त असते. हे कसे शक्य आहे? तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल की हे निश्चितपणे शक्य आहे. याचा पुरावा म्हणजे योगींचे आत्मचरित्र. एकदा तुम्ही हे पुस्तक वाचले की तुम्हाला कळेल की या पुस्तकाचा अध्याय सव्वीस क्रियायोग आहे, एक विज्ञान. जर तुम्ही ते योग्यरित्या समजून घेतले आणि वाचले तर तुम्हाला येथे एक तंत्र मिळेल. या पुस्तकाचे लेखक परमहंस योगानंद होते, जे त्यांचे गुरु लावरी महाशय यांचे शिष्य होते. स्वामी युक्तेश्वरनंद. परमहंस योगानंद यांनी अमेरिकेत क्रियायोगाचा प्रसार केला. शेवटी त्यांचा शारीरिक अंत अमेरिकेत झाला. क्रियायोगाच्या या विज्ञानाच्या अध्यायात त्यांनी एक व्यक्ती दीर्घकाळ जगू शकते हे सविस्तरपणे सांगितले आहे. आज मी तुम्हाला त्या तंत्राबद्दल सांगत आहे. हा विषय खूप नाजूक आहे. तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की जर एक निरोगी व्यक्ती दिवसातून एकवीस हजार सहाशे श्वास घेत असेल, जर तो दर चार सेकंदांनी एकदा श्वास घेत असेल, तर एक व्यक्ती शंभर वर्षे जगेल. जर तो दर दोन सेकंदांनी एकदा श्वास घेत असेल, तर एक व्यक्ती पन्नास वर्षे जगेल. लक्षात ठेवा, एकवीस हजार सहाशे आठ तीनशे साठ बरोबर सत्याहत्तर पूर्णांक शहात्तर शतांश शून्य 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 श्वास प्रति वर्ष.
सामान्यतः जो व्यक्ती दर चार सेकंदांनी एकदा श्वास घेत असेल, जर तो दर आठ सेकंदांनी एकदा श्वास घेत असेल तर तो दररोज दहा हजार आठशे श्वास जगेल. आतून एक व्यक्ती शंभर वर्षे जगू शकते आणि बाहेरून हे एक विज्ञान आहे. जर तो दर सोळा सेकंदांनी एकदा श्वास घेत असेल तर तो दररोज चौपन्नशे श्वास जगेल, आतून शंभर वर्षे, बाहेरून आयुर्मान चारशे वर्षे आहे. जर तुम्ही दर बत्तीस सेकंदांनी एकदा श्वास घेतला तर तुमचे दररोज सत्तावीसशे श्वास होतील. आयुष्यमान आतून शंभर वर्षे आणि बाहेरून आठशे वर्षे आहे. जर तुम्ही दर एक मिनिटाला एकदा श्वास घेतला तर तुमचे दररोज तेराशे पन्नास श्वास होतील. आयुष्यमान आतून एक हजार वर्षे आहे. जर तुम्ही श्वास पूर्णपणे थांबवला आणि कुंभक केला तर तुम्ही तुम्हाला पाहिजे तितकी वर्षे जगू शकता. हे विज्ञान आहे. महाअवतार बाबाजी दोन हजार वर्षांपासून या पृथ्वीवर आहेत. ते अनेक तपस्वींना दर्शन देत आहेत आणि क्रियायोग शिकवत आहेत. ते प्रकाशाच्या रूपात फिरत आहेत. ज्यांना आध्यात्मिक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे त्यांना ते मार्गदर्शन करतात. अशा व्यक्तीने जगाला क्रियायोग देण्यास तयार असले पाहिजे. जगाला आध्यात्मिक मार्गदर्शन देण्यास तयार असले पाहिजे. बाबाजींचे दर्शन फक्त त्यांनाच मिळते जे जगाला आध्यात्मिक मार्गदर्शन देण्यास तयार आहेत. जर तुम्हाला त्यांचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा असेल तर पहाटे रात्रीचे तीन वाजता ब्राह्मी मुहूर्तात उठा. हात, पाय आणि चेहरा धुवा आणि घरात बाबाजींचा एक सुंदर फोटो लावा. फोटोसमोर दिवा लावा आणि त्याच्यासमोर बसा आणि पहाटे तीन ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मी तुम्हाला जो मंत्र देईन तो एकाग्रतेने जप करा. ओम री ओ श्री ओ गुरुभ्यो नमः हा मंत्र जप करा. तुम्हाला महान अवतार बाबाजींचे दर्शन नक्कीच मिळेल. त्यांचे दर्शन होईपर्यंत जप करत राहा. ते हजारो वर्षांपासून पृथ्वीवर आहेत. ते प्रकाशाच्या रूपात एका देशातून दुसऱ्या देशात प्रवास करतात. एका क्षणात तो अमेरिकेत जातो, एका क्षणात तो इंग्लंडला जातो, एका क्षणात तो रशियाला जातो, एका क्षणात तो हिमालयात येतो, एका क्षणात तो वाराणसीला येतो, एका क्षणात तो तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला दर्शन देईल, पण तो कोणत्या वेशात येईल हे तुम्ही सांगू शकत नाही. त्याच्याकडे इच्छेनुसार शरीर बदलण्याची क्षमता आहे. तो मुलाच्या किंवा ऋषीच्या वेशात येऊ शकतो. तो त्याला हवा तो कोणत्याही वेशात येऊ शकतो, परंतु त्याला शोधणे तुमच्यासाठी कठीण होईल. तो कोणत्याही वेशात येईल आणि तुम्हाला मार्गदर्शन करेल. तो असा व्यक्ती आहे जो आध्यात्मिक सिद्धीच्या शिखरावर पोहोचला आहे. सामान्यतः आपल्या शिक्षणात L K G, U K G, प्राथमिक, हायस्कूल, पदवी, पोस्टल पदवी, डबल डिग्री अशा आध्यात्मिक सिद्धींमध्ये पायऱ्या असतात.
जे आध्यात्मिक सिद्धींमध्ये खूप प्रगत आहेत त्यांना हे समजते. आपण महावंत बाबाजींच्या क्रियायोगाची दीक्षा संपूर्ण जगाला देतो. हा योग साध्य करण्यासाठी पाच वर्षे, दहा वर्षे किंवा एक जन्म लागू शकतो. हे सिद्धी करणाऱ्या इच्छुकाच्या हातात असते. याला ब्रह्मविद्या, आत्मविद्या म्हणतात. त्याचप्रमाणे आपण कुंडलिनी राजयोग शिकवतो, जो एक वर्षाचा अभ्यासक्रम आहे. जर क्रिया योग विमानाच्या वेगाने प्रवास करत असेल तर कुंडलिनी राजयोग रॉकेटच्या वेगाने ध्येय गाठतो. हा योग करू इच्छिणाऱ्या व्यक्तीने वाईट इच्छांना बळी पडू नये. सात्विक अन्न दररोज सेवन करावे. सकाळी ब्राह्मी मुहूर्तावर, संध्याकाळी गोडोली मुहूर्तावर सिद्धी प्राप्त करण्यास इच्छुक इच्छुक आमच्या अधिक नऊ निखर्व एकोणीस अब्ज सोळा कोटी चव्वेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार चारशे वीस या क्रमांकावर एस एम एस पाठवू शकतात. आम्ही तुम्हाला मदत करू. आम्ही तुम्हाला अपॉइंटमेंट देऊ, गुरुची दक्षिणा देऊ. तुम्ही ऑनलाईन दीक्षा घेऊ शकता, तुम्ही थेट येऊन दीक्षा घेऊ शकता. आम्ही तुम्हाला सांगितलेल्या सर्व नियमांचे तुम्ही न चुकता पालन केले पाहिजे. तुम्ही कोणत्याही प्रकारे स्वतःच्या बुद्धीचा वापर करू नये. हा योग देण्याचा उद्देश असा आहे की संपूर्ण जग शांततेत राहावे. संपूर्ण जग एका कुटुंबासारखे आहे. प्रत्येकाने आनंदाने आणि शांतीने जगले पाहिजे. हा आमचा उद्देश आहे. माणसाचे ध्येय स्वतःहून वाहणे आहे. बाहेर शोधल्यास आनंद, शांती आणि शांती सापडत नाही. ते तुमच्या आत आहे. तुम्हाला ते शोधावे लागेल. तेच मानवी जीवनाचे ध्येय आहे. आपले प्राचीन ऋषी मुनी जंगलात आणि पर्वतांमध्ये राहत होते, कंद आणि बटाटे खातात. त्यांनी जगाला अंतिम सत्य दिले. त्याच वेद, उपनिषदे, भगवद्गीता आणि पुराणांमध्ये ज्ञानाचा एक अद्भुत खजिना आहे. प्रत्येकाने याचा अभ्यास केला पाहिजे आणि समजून घेतले पाहिजे. जगात शांती आणि शांती राहण्यासाठी तुमची मदत आणि सहकार्य आवश्यक आहे. भारत म्हणजे काय? भारतीय म्हणजे काय? भारताचे ज्ञान काय आहे? जगाला हे जाणून घेण्याची आवश्यकता आहे. जगात जे काही ज्ञान आहे ते ते भारतातून गेले आहे. हे लक्षात ठेवले पाहिजे की भारत हे सर्व ज्ञानाचे घर आहे. भारत हा सर्व ज्ञानाचा जन्मस्थान आहे. ज्या काळात जगाला ज्ञान म्हणजे काय आणि शिक्षण काय हे माहीत नव्हते, त्या काळात भारतात हजारो वैदिक गुरुकुल होते. जगातील अनेक देशांतील विद्यार्थी येथे मोफत येत असत, निवास व्यवस्था देखील होती आणि शिक्षण घेत असत. उदाहरणार्थ, ओ एम धन्यवाद, एक चीनी विद्यार्थी. आमचे प्राचीन ज्ञान मिळविण्यासाठी देश विदेशातून इतर अनेक विद्यार्थी येत असत. शुभेच्छा.